रायगड जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभागात एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची बाब उघडकीस आली आहे. अलिबाग उपविभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे यांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगार व्यतिरिक्त इतर फरकाची रक्कम दाखवून सदर फरकाची रक्कम आपल्या व पत्नीच्या खात्यात वळती करून हा गैरव्यवहार केला आहे. हा गैरव्यवहार करताना धनादेशांवर वरिष्ठ अधिकारी यांच्या बनावट सह्या केल्या आहेत. या गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी महादेव टेळे यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय समिती स्थापन केली आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणालीच्या माध्यमातून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा पगार देण्यात येतो. पगार व पगाराव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना मिळणारे इतर फरक देण्यासाठी दोन स्तर स्थापन करण्यात आले आहेत. याच बाबीचा ग्रामीण पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेल्या अलिबाग उपविभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे याने फायदा घेतला. पाणीपुरवठा अलिबाग विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन त्यांच्या खात्यात जमा होत होते. मात्र नाना कोरडे याने कर्मचाऱ्यांना पगाराव्यतिरिक्त इतर फरकाची रक्कम दाखवून मागील वर्षभरात सुमारे एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केला.
पंचायत राज सेवारत प्रणालीमधून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन दिले जाते. त्यामध्ये जो मूळ पगार आहे त्या पगाराव्यतिरिक्त काही एरियर्स दाखवून पगार बिलं काढल्या गेले आणि ही बाब जेव्हा आता इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुरू होते मार्च महिना आल्यामुळं, ते बिल चेक करत असताना लक्षात आलं की एक्सेस काहीतरी अमाऊंट दिसतो. त्यामुळं अकाउंट विभागाने ते चेक केलं असता त्यामध्ये सहा सात लाखाची रक्कम आगाऊ पगार बिलात दिसून आली. म्हणून मागील एक वर्षाचं चेक केलं असता साधारण मग लक्षात आलं की एम आयमध्ये एक्सेस पैसे वारंवार अलग अलग कर्मचाऱ्याच्या नावावर काढले गेले आणि मग याची चौकशी करावी म्हणून आम्ही खोलात गेलो तर कोरडे, नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे. त्या कर्मचारी तो पगार बिलं स्वतःच करत होता, म्हणजे डी डी ओचा लॉग इन I D वापरून, पासवर्ड आहे वापरून आणि स्वतःच्या सहीनं स्वतःच्या अधिकारातून तो अपलोड करायचा. कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेलं नाही. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो डी डी ओच्या अकाउंटला घ्यायचा, चेकबुक स्वतःकडे ठेवून चेकबुकवर स्वतः सह्या करून सदरचे पैसे त्यांनी स्वतःच्या खात्यावर वळते केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.